Solapur आतल्या बार्शी तालुक्यातील उक्कडगाव येथील महाविद्यालयात रॅगिंगचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. 11वीच्या विद्यार्थ्याला स्टंपने 4 विद्यार्थ्यांनी रूममध्ये घुसून जबरी मारहाण केली आहे. प्रशिक बनसोडे असे या पीडित विद्यार्थ्याचे नाव असून तो रुग्णालयात उपचार घेत आहे. तब्बल 3 तास मारहाण केल्याचा पीडित विद्यार्थ्याचा आरोप आहे. रूम स्वच्छ करणे, झाडू मारायला लावल्यावर कामे करण्यास नकार दिल्याने ही मारहाण केली आहे. दारूच्या नशेत मारहाण केल्याचा पीडित विद्यार्थ्याचा आरोप आहे. दरम्यान घडलेल्या प्रकाराबाबत महाविद्यालयाकडून कोणतीही तक्रार दाखल करण्यात आली नाहीये. महाविद्यालय दोषी विद्यार्थ्यांना पाठी घालत असल्याचा विद्यार्थ्याचा आरोप आहे. मारहाण झालेल्या विद्यार्थ्यावर धाराशिव येथील शासकीय महाविद्यालयात उपचार सुरू असून त्याची प्रकृती गंभीर आहे. यामध्ये पीडित विद्यार्थ्याचा एक कान निकामी झाला असून त्याला ऐकू येत नसल्याची तक्रार विद्यार्थ्याने केली आहे.
काय झालं होतं मैदान? किती जणांनी मारलं?
तू सगळं सगळं सांग, नाव सांग, काय झालं.
आत बोलवलं, तर खुर्ची टाकून बसल्या, मला खाली बसवलं डायरेक्ट गुडघ्यावर.
हं, हं,
मला बस, मग मी बसलो. मग माझ्या जवळ आला, मला कांटाळ्या मारायला चालू केलं. एका साईडला, दुसऱ्या बी नाही, एका साईडला, ह्या साईडला 60-70 कांटाळ्या मारल्या मला कंटिन्यू.
हं, हं, हं,
नंतर कांटाळ्या झाला की मला उठवलं.
हं,
उठवल्यावर त्यानं स्टंप घेतला.
हं.
स्टंपाने मला 600 वेळा तर मारलंच असेल.
कोण होता मारणारा?
अमर अमित कोंडारे.
कुठला आहे तो?
चिखर्ड्याचा आहे.
बरं. तुझ्यासारखे अजून किती विद्यार्थ्यांना अशी मारहाण केली काय अगोदर त्यांनी?
हो, केलेले आहे.
बरं. मग काय कॉलेजचं शिक्षक वगैरे काय म्हणतात?
नाही नाही, ते विषय दाबून घेतात त्यांनी.
बरं.
विद्यार्थी पण बोलत नाहीत, आम्ही मार खाऊ, हे करू, ते करू, म्हणून विद्यार्थी
हं, हं,
आणि जातीवाचक शिवीगाळ.
शांत बसतात. मला लईच मारलं म्हणून मी माझ्या घरचे पण भेटायला त्या टायमिंगला मी त्यांना सांगून टाकलं लगेच.
हं, हं, हं.
हं. हँगर एक मारले, लाकडाच्या काठीने मारले, सगळं मोडलं म्हणून त्यानं मारायचं बास केलं.
बरं. हं, हं, हं. होय.
आणि नशेत मारलेलं आहे त्यानं.
बरं.
हां, दारू पिलती त्याने, दारू पिलती.
कायच नशे? दारू दारू केली, दारू.
स्वतः तोंडानं म्हणलाय मला, मी तुला नशा केली म्हणून मी तुला कमी मारतोय म्हणला, आणि जर नशा केली नसती तर तुला अजून मारला असतं म्हणला.
हं, हं, हं. ठीक.